आता हे चक्रीवादळाचं काही फेंगल चक्रीवादळ जे आलेलं आहे त्यामुळे आता वातावरणात भरपूर बिघाड झाली, तर आता हे वातावरण किती दिवस राहील असं?
ते जवळपास एक आठवडाभर परिस्थिती पावसाची कायम राहणार आहे.
हम्म.
आणि टप्प्याटप्प्याने महाराष्ट्राचे पूर्ण विभाग जे आहेत, कोकण विभाग असेल, मराठवाडा विभाग असेल, विदर्भ विभाग असेल किंवा खानदेश विभाग असेल, इथे दोन तीन दोन तीन जिल्ह्यांना तर मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या सरी ह्या केसाव आणि धारा असे थेंब पडत राहतील.
हम्म. हम्म. हम्म.
आजच्या डेटला सुद्धा आहे एक डिसेंबरला आणि उद्या सुद्धा आहे.
हम्म. हम्म.
आणि हे जे चित्र आहे फेंगल नावाच्या चक्रीवादळाने दक्षिण भारतामध्ये चांगल्या प्रकारचा धुमाकूळ घातलाय.
हम्म. हा.
आणि हा जो पाऊस आहे हा पाऊस महाराष्ट्रामध्ये सुद्धा कालपासून याने वातावरणामध्ये चेंजिंग केली आहे आणि बीड सारख्या ठिकाणी, लातूर सारख्या ठिकाणी, नांदेड सारख्या ठिकाणी याच्या हलक्या सरींना सुरुवात देखील झाली आहे.
हम्म. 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 हम्म.
पण हे बारीक नॉर्मल शिदोळी पडतात त्याच्यामध्ये चिलटावानी. पण उद्याची दोन डिसेंबर आणि तीन तारीख ही महत्वाची ठरणार आहे.
हा. हम्म. हम्म.
खरं तर मंगळवार हा नांदेड जिल्ह्याच्या, लातूर जिल्ह्याच्या, परभणी जिल्ह्याच्या आणि इकडे अंबाजोगाई, सोलापूर, सांगली जिल्ह्यासाठी महत्वाचा राहणार आहे.
हम्म.
आणि याच्यामध्ये दोन तीन प्रकारची कंडिशन आहे. एक एक दोन जिल्ह्यामध्ये चांगल्या सरी किंवा चांगला भरपूर पाऊस देखील पडणार आहे.
हम्म.
याच्या मागचं कारण देखील आपण व्हिडिओच्या सुरुवातीला आणि शेवटी देखील सांगणार आहोत.
हम्म. हम्म.
आणि दुसरं महत्वाची गोष्ट, पूर्व विदर्भामध्ये उद्याची दोन तारीख संध्याकाळच्या वेळेला पेनवणी पाऊस भंडारा जिल्ह्यामध्ये होणार आहे.
हम्म. हम्म.
चंद्रपूरच्या काही ठिकाणी, नागपूरच्याही काही ठिकाणी, अकोल्याच्या तुरळक ठिकाणी, अमरावतीच्याही तुरळक ठिकाणी हा पाऊस होणार आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर वातावरण हे कर्नाटकमध्ये प्रवेश करते. आज संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत कर्नाटकमधल्या हुबळी असेल, बिल्लारी असेल, शिवमोगा परिसराकडे प्रवेश करते आणि इकडनं निघून जाऊन ते अरबी समुद्रात जाऊन पुन्हा एलपी प्रेशर बनणार आहे.
हम्म.
पण जाताना आणि आणलेलं सोबत आणलेलं बाष्प हे कोल्हापूर सांगलीला तीन तारखेला मध्यम ते जोरदार सरी देखील घेऊन येणार आहे.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये कोल्हापूरचा दक्षिणेकडील भाग, काही कर्नाटकचा एरिया हा भाग हा घेणार आहे, जास्त प्रमाणात घेईल.
हम्म. हम्म.
पण महाराष्ट्रामध्ये याचा विचार जर केला आपण तर नागपूर, चंद्रपूर, नांदेड हे दोन तीन जिल्हे बऱ्यापैकी आहेत. नांदेड आणि लातूरच्या काही बाउंड्री लगतच्या भागांना देखील बऱ्यापैकी हा पाऊस होणार आहे.
हा.
जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक दोन एक दोन गावांना पेनवणी पावसाचे संकेत आहेत. सर्वदूर हा पाऊस नाहीये, वातावरण मात्र सर्वदूर राहील अशी कंडिशन याच्यामध्ये आहे.
हम्म. हम्म. अ, तर काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की हा पाऊस अवकाळी असल्या कारणाने वारे अ, जास्त प्रमाणात कोणकोणत्या भागात नुकसानग्रस्त राहील?
हम्म.
कसं याच्यामध्ये वाऱ्याचे दोन प्रकार आहेत. आता हे फेंगल नावाच्या चक्रीवादळाचं वारं दोन चार दिवसापासून येऊन गेलंय,
हो.
पण आता जे वार येणार आहे ते डब्ल्यू डी चे वार येणार आहेत. ही एक मोठा ट्विस्ट आहे.
हम्म. हम्म.
आता हा जो फेंगलचा पाऊस आहे हा फक्त चार तारखेपर्यंत पाच तारखेपर्यंत मर्यादित आहे.
हम्म. हम्म.
पण अरबी समुद्र मार्गे फेंगलच्या वाऱ्यामुळे येणारी कंडिशन ही पाच सहा तारखेपर्यंत नागपूर वगैरे भागातही तुरळक तुरळक ठिकाणी राहणार आहे.
हम्म.
त्यानंतर नंदुरबार जे काही जिल्हे आहेत खानदेशामधले, इथे डब्ल्यूडीच्या वातावरणाचा देखील असर आहे.
हम्म.
उत्तर भारताकडनं, कराचीकडनं, गुजरातकडनं वारे भारताकडे चांगल्या पद्धतीने डायव्हर्ट घेत आहेत आणि महाराष्ट्राकडे त्याची रेलचेल देखील आपण मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त होते की भरपूर प्रमाणात हे बाष्प इकडे आणण्याचाही देखील याचा अंदाज आहे.
हम्म. हा. हम्म. हम्म.
पण चार पाच तारखेच्या दरम्यान हे डब्ल्यूडीचं वातावरण देखील नंदुरबार, धुळ्यासारख्या ठिकाणी पेणवणी पावसाचे संकेत घेऊन येत आहे.
हम्म.
बुधवार कंडिशन आपल्याला पाहायला मिळते.
आता
बुधवारी संध्याकाळच्या वेळेला नाशिक क्षेत्रामध्ये काही ठिकाणी, निफाड वगैरे भागामध्ये, अहिल्यादेवी नगर परिसरात देखील काही ठिकाणी, नंदुरबारमध्येही काही ठिकाणी याचा पावसाचा सरी गुरुवार आणि बुधवारच्या बाउंड्रीलगतच्या भागांना देखील होणार आहे.
हम्म. हम्म. हा, तर काही शेतकऱ्याचे प्रश्न आहेत ते की आता हे पावसाचे वातावरण तयार झालं, यामध्ये काही अवकाळी पाऊस आणि गारपीट बी होऊ शकते का?
गारपीटचे अपवाद महाराष्ट्रामध्ये, विदर्भात नाहीये, मराठवाड्यात नाही आणि खानदेशातही नाहीये. थोडाफार तुरळक गारी जर पडल्या तर कोल्हापूरच्या किंवा इकडे कर्नाटकच्या एरियामध्ये पडू शकतात, एवढी मोठी कंडिशन नाहीये.
हम्म. हम्म. हा.
हम्म. आणि महत्वाचं म्हणजे आता सध्या आपण पाहतोय फेंगल पूर्णपणे चेन्नई ह्या भागामध्ये पसरला आहे.
हम्म.
इकडे हुबली, बेंगलुरू, बिल्लारी, देवनागरी परिसर, शिवगंगा परिसर हे कर्नाटकचा दक्षिणेकडील एरिया त्यांनी भरपूर घेतला आहे.
हम्म. हम्म.
आणि चार तारखेला चंद्रपूर एरियामध्ये प्रस्थान करणार आहे. यवतमाळमध्येही बऱ्याच ठिकाणी पेंडवणी पावसाचे संकेत आहेत चार तारीख संध्याकाळची.
हम्म.
पाच तारखेबद्दल बोलायचं झालं थोडक्यामध्ये तर वातावरण हे निवळल्यासारखं वाटत, पण नाशिक क्षेत्रामध्ये हलक्या सरी ढगाळलेली परिस्थिती आणि त्या पाठोपाठ इकडे बंगालच्या उपसागरामधनं पुन्हा एक लेअर बनते आहे आणि ते बाष्प इकडे नाशिकच्या क्षेत्रामध्ये एलपी प्रेशर बनवत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ती तारीख सहा आहे, तुम्हाला मी पहिलेही सांगितलंय.
हम्म. हो.
आणि त्यानंतर सहाची सकाळ ही एक दोन ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे.
हम्म.
बीड जिल्हा, शहागड परिसर, गेवराई गेवराई परिसर, कडाष्टी परिसर, पाथर्डी परिसर, पैठणची तुरळक ठिकाणी असे ठिकाणी सात तारखेला देखील पहाटच्या वेळेला हलक्या सरी होतील.
हम्म. हम्म.
परभणी, नांदेड आणि लातूरला सलग तीन मंगळवारी सुद्धा तीन तारखेला आणि शनिवारी सुद्धा वातावरण हे खराब राहणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पावसाची शक्यता इथे ह्या तारखेला देखील जाणवते आहे. आणि हे वातावरण निवळत नाही की पुन्हा एकदा बंगालच्या उपसागराकडनं एक, आता कसं सांगता येईल याच्या सोप्या भाषेमध्ये, एक दक्षिण सॉरी उत्तर भारताकडनं येणारं डब्ल्यूडीचं वातावरण आणि बंगालच्या उपसागरामधले पुन्हा एक एलपी प्रेशर कलकत्ता मार्गे हे एक जसे की आपण छत्तीसगड म्हणूयात, तेलंगणाचा भाग म्हणूयात, इकडनं डायव्हर्ट होणार आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे जे विदर्भातले जे जिल्हे आहेत इकडे ही सिस्टम कार्यरत होण्यासाठी आठ तारखेनंतर देखील पोषक वातावरण राहील.
हां. हं.
पण याच काळामध्ये उत्तर भारताकडनं जोराने वाहणाऱ्या वाऱ्यामुळे थंडीचाही वेग पहिला जसा होता पाऊस येण्या अगोदर किंवा हा आभाळ येण्या अगोदर, पुन्हा त्यासारखी थंडी आठ तारखेपासून वाढायला सुरुवात होणार आहे.
हं. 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 आता उद्या पण किंवा परवा पण तुमच्या कॉलच्या मार्फत आम्ही अशीच माहिती घेणार आहोत. तरी आम्ही शेतकऱ्याला कमेंट करण्यास सांगू आणि त्यांच्या भागातले पण प्रश्न आपल्या विचारण्याचा प्रयत्न करू.
नक्की नक्कीच. आणि जो अवकाळीपणा आहे पावसाचा तो सध्या दक्षिण भारतामध्ये चांगल्या पद्धतीने धुमाकूळ घालतोय.
ठीक आहे. हो. हां हां.
बिहार का कोल्हापूरला विशेष करून काळजी घ्यायचे कारण आहे, कारण की तीन चार तारीख तिकडे वातावरण वाढणार आहे.
हं.
धन्यवाद.
ठीक आहे सर.